गावागावातून वाडीवाडीतून आलेल्या महिलांचं या ठिकाणी navatarun vikas mandal धोपटवाडी यांचा हल्दी कुंकू झाल्यानंतर ह्या ठिकाणी महाप्रसाद दिला जाणार आहे. तेव्हा कृपया कोणी महाप्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही अशी या मंडळाच्या वतीनं त्यांना विनंती करतो. सुवासिनी महिला मंडळ धोपटवाडी आपण लवकरात लवकर आलेल्या महिलांचं हल्दी कुंकवाला सुरुवात करायला काही हरकत नाही. आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात, पुन्हा एकदा या मंडळाच्या वतीनं मी सर्वांचं आभार मानतो, स्वागत करतो. आणि या ठिकाणी आलेले आमचे प्रमुख पाहुणे आबी गावावरून भावा भागरे हे आमच्या सुरुवातीलाच त्यांनी इथं कार्यक्रम केलेला होता आणि त्यांचा सुद्धा आजचा मला वाटतं कार्यक्रम आहे, परंतु त्यांना काही थोडंसं अडचण त्यांनी आम्हाला दुसरा कार्यक्रम दिलेला आहे. त्यांचं सुद्धा ह्या ठिकाणी आपण मंडळाच्या वतीनं आपण ह्या ठिकाणी आमच्या मंडळाचे अध्यक्ष सल्लागार आपण सूत्रसंचालन हातात घेऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. धन्यवाद.
नमस्कार. आज काळाप्रमाणे आषाढी एकानिमित्त तीन दिवस कार्यक्रम झाले, तर चांगल्या उत्साहाने आज तीन दिवस कार्यक्रम पार पडला. या ठिकाणी आज आलेल्या महिला भगिनींना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाशी आले तर त्यांचंही आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. तरी सगळ्या आमचे उपस्थित मंडळ असतील, काही कार्यकर्ते असतील, महिला असतील, तर या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि आलेला पाहुणे आमचं सुरुवातीला नमन त्यांनी सुंदर प्रकारे दाखवलं या ठिकाणी, तर त्यांनाही त्यांचं मी स्वागत करतो आणि त्यांचा या ठिकाणी सत्कार होईल. तर मी अध्यक्षांना मी विनंती करतो त्यांच्यातर्फे त्यांचा सत्कार करण्यात यावा.
त्याचबरोबर त्यांचे सहकार्य दिलीप बागडे, आमचे वाडीचे कार्यकर्ते लक्ष्मण बालकृष्ण आंबेकर यांना मी विनंती करतो की त्याने त्यांचा सत्कार करावा.
धन्यवाद.
हॅलो,
महिलांचं काय झालं? हा, चालू करा कार्यक्रम तुमचा. हा, भाषण बिषण नाही इथं काय, तुम्ही चालू करा तुमचा कार्यक्रम चालू करा तुम्ही. होय होय चालू.
यानंतर आपल्याला आबेडगाववरून आलेले बाबा बागडे हे आपल्याला दोन शब्द मार्गदर्शन करतील. मी त्यांना विनंती करतो, कृपया आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
हॅलो, नमस्कार. शिवगावची ग्रामदेवता यांच्या चरणी नतमस्तक होतो. त्याचप्रमाणे विठ्ठल रखमाई चरणी नतमस्तक होतो. त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित मान्यवर यांनाही.
हॅलो हॅलो आज आज या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्ताने सत्यनारायणाची महापूजा या शिवगावातील धोपटवाडी यांनी navatarun vikas mandal धोपटवाडी व सुहासिनी महिला मंडळ धोपटवाडी यांनी यांचे आयोजन केले आहे. हे आयोजन एवढे सुंदर आहे आणि आम्हाला या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं, त्यांच्या शब्दाला मान देऊन आमच्या आबिटगाव दत्तवाडीतील महिला मंडळ व आम्ही उपस्थित राहून त्यांच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित राहिलो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी तुमच्या या कार्यक्रमासाठी शोभा वाढवण्यासाठी आम्हाला आमचा नमन मंडळाचा कार्यक्रम करण्याची यावेळी आम्हाला संधी दिली होती, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की काही कारणास्तव आम्ही या ठिकाणी येऊ शकत नाही. त्याचप्रमाणे त्यासाठी तुमच्या शोभा व्हावी यासाठी आम्ही तुम्हाला आमच्याच पद्धतीचा कार्यक्रम तुम्हाला रवळनाथ रिमिक्स रत्नागिरी हा कार्यक्रमही तुम्हाला अगदी हसवून सोडणार आहे. यासाठी त्यांना निमंत्रित केलं आहे, त्यांचं त्यांनाही तुम्ही व्यवस्थित सहकार्य करावं अशी सगळ्यांना विनंती आहे. त्याचप्रमाणे आम्हाला इथे बोलवलं, आमचा यथोचित सन्मान केला, त्याबद्दल धोपटवाडीचे आम्ही आभारी आहोत. त्याप्रमाणे माझे हे दोन शब्द संपवतो.
फोटो काढून झालं काय यांचं होऊ दे, मग असं एक फोटो काढ सगळ्यांचा व्यवस्थित. मोठा पातळी घेतलेलं कसं एकशे अठ्ठावीस जी बीचे भरपूर म्हणजे त्याच्यात बरोबर झाला पण पाहिजे ना, हे काढल्याशिवाय जाणार नाही. हे सगळं वरती दिसते चंद्र मोदीचा, हे सगळं मोदी पैसे पाठवणार आपल्याला इथे.
बरोबर सांगायला घेऊ नका ते.
तुम्ही विचारत ना फक्त तुम्ही पैसे बसले तर तुम्ही कसं जाणार?
ही ही पिशवी रिकामी
फुल नाही मेला, लाईव्ह चालू, लाईव्ह लाईव्ह चालू.
आणि त्याच्यानंतर कसं व्हिडिओच्या माध्यमातून सगळं घरोघरी पोहोचवतो ही आपली संस्था ही सगळी चालली आणि हे कुठे ते दिसलं पाहिजे आपल्याला. ते फुकट ठेवलेलं नाही त्याला, पैसे मोजायचे त्याला. मी सांगेन तर लगेच जा, सगळ्यांनी जा, भेटेल ते आपल्या हातात भेटेल. मी नुसती पली घेऊन आलो ना तरी समाधान मानेन मी. हा, माझं.